एमडी विक्री करणारा सराईत गुन्हेगार त्रेसष्ट हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यशवंत व्यायामशाळा एम जी रोडकडे गेटजवळ धीरज धनराज चांदनानी हा एमडी विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेत त्याच्या ताब्यातून त्रेसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच त्याच्या विरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजना बेंडाळे, देवकिसन गायकर, रंजन बेंडाळे, संजय ताजने, पोलीस हवालदार भारत डंबाळे, पोलीस नाईक संतोष सौंदाने, पोलीस अंमलदार अनिरुद्ध येवले, बाळासाहेब नांद्रे, गणेश वडजे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, पोलीस हवालदार पगारे, पोलीस अंमलदार कोल्हे यांनी ही कारवाई केली आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.